कोणतंही काम सोपं नसतं, मात्र इच्छाशक्ती प्रबळ असेल तर काम सोपं नक्कीच होतं. एक काळ असा होता जेव्हा डान्स करणारी किंवा गाणं गाणारी लहान मुलं फार कमी दिसायची. मात्र आता सोशल मीडियाच्या वाढत्या वापरासोबतच लहान मुलांचे असे अनेक व्हिडिओही पाहायला मिळतात. सध्या एका अशाच कोल्हापूरमधील दोन चिमुकल्यांचा हलगीच्या तालावरील डान्स तुफान व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही या चिमुकल्यांच्या टॅलेंटचं कौतुक कराल. कोल्हापुरातील हुपरीच्या एका सहा वर्षाच्या चिमुकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे, ज्यामध्ये तो हलगीवर ठेका धरताना दिसत आहे. या चिमुकल्याच्या व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक जण त्याचे कौतुक करत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये हलगीच्या ठेक्यावर बेधुंदपणे नाचणाऱ्या चिमुकल्याचे नाव कृष्णा वाईंगडे असे असून तो कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी या गावचा आहे. हुपरीमध्ये नुकतेच एका तरुणाची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली आहे. या निमित्ताने त्याचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला हलगीच्या ठेक्यावर नाचत अनेक तरुणांनी गुलालाची उधळण केली. याचवेळी कुणीतरी सहा वर्षाच्या कृष्णाला गुलाल लावला. कृष्णाने देखील बेधुंदपणे हलगीवर ठेका धरला. हलगीच्या ठेक्यावर ताल धरणाऱ्या कृष्णाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.